घरी पाहुणे येणार असू दे किंवा ऑफिसचा डब्बा असू दे, खूप टेस्टी अशी ही पालक चण्याची भन्नाट भाजी मी आज तुम्हाला कशी बनवायची सांगते. तर इथे काय करायचे, रात्रभर भिजवून घेतलेले हरभरे कुकरमध्ये घालायचे आणि चार पाच शिट्ट्या देऊन याला शिजवून घ्यायचं. पाण्यामध्ये स्वच्छ धुतलेला पालक घालायचं आणि याला पाच मिनिटं शिजवायचं. पटकन याला थंड पाण्यामध्ये घालायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घेऊन दोन चमचे दही घालायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालायचं, याच्यामध्ये घालायचं जिरं, बारीक चिरलेला कांदा. कांदा हलकासा मऊ झाल्यावर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आणि परतून घ्यायची. मग याच्यामध्ये टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट घालून हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायचं हळद, गरम मसाला, आवडीनुसार लाल तिखट आणि कसुरी मेथी. आता हे सुद्धा तेल सुटेपर्यंत चांगलं परतायचं. पालकची पेस्ट घालायची आणि शिजवलेले चणे घालून चवीपुरतं मीठ घालायचं. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि आपली ही पालक चण्याची भाजी तयार आहे. पुरी बरोबर खा, पराठ्याबरोबर खा किंवा चपाती बरोबर.